मुख्यमंत्री फडणवीस आज Beed दौऱ्यावर. धसांच्या मतदारसंघातील विकास कामांचं उद्घाटन करणार. उघड संघर्षानंतर पंकजा मुंडे आणि धस एकाच मंचावर दिसणार. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसेंमधील राजकीय संघर्ष संपण्याची चिन्ह. खडसे फडणवीसांमध्ये काल रात्री उशिरा भेट. दोन्ही नेत्यांच्या भेटीमुळे चर्चांना उधाण. देवगिरीवरील अजित पवारांच्या बैठकीला छगन भुजबळांची दांडी. सागरवर जात फडणवीसांची घेतली भेट. भेटीनंतर चर्चांना उधाण. संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या घरावर आयकर विभागाचा छापा. सकाळी 7 पासून संजीवराजेंची चौकशी सुरू. संजीवराजे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू. पुण्यात तोडफोडीचं सत्र. बिबवेवाडी परिसरात 50 गाड्यांची तोडफोड. 3 जणांची ओळख पटली. पोलिसांचा शोध सुरू. संभाजीनगरमध्ये बिल्डरच्या 7 वर्षांच्या मुलाचं खंडणीसाठी अपहरण. 2 कोटींच्या खंडणीची मागणी. घटना सीसीटीव्हीत कैद. Bhandara त 1 कोटीच्या आमिषासाठी बँक मॅनेजरनं बँकेतून काढले 5 कोटी. ड्राय क्लिनिंगच्या दुकानातून रोख रक्कम जप्त. 9 जण ताब्यात. वादग्रस्त वक्तव्यानंतर राहुल सोलापूरकरांविरोधात संताप. पुण्यातील घराबाहेर शिवप्रेमींचं आक्रमक आंदोलन. टीकेची झोड उठल्यानंतर सोलापूरकरांनी मागितली माफी. दिल्ली विधानसभेसाठी मतदान सुरू. 70 जागांसाठी केजरीवाल यांची आप आणि भाजपमध्ये थेट लढत. आप तिसऱ्यांदा बाजी मारणार की भाजप गडाला सुरुंग लावणार याकडे लक्ष. दिल्ली विधानसभेच्या मतदाना दिवशीच पंतप्रधान मोदींचं कुंभस्नान. मोदी प्रयागराज दौऱ्याच्या टायमिंगची चर्चा.